तीन दिवसांपूर्वी जो विषय गावात घडला त्यामध्ये शिवजयंतीसाठी परवानगी द्या असा मुद्दा नव्हताच, तर फक्त जी शिवजयंती आपण साजरी करत आहोत ती शासकीय इमारतीमध्ये करत आहोत, त्यासाठी बॉन्ड घेऊन त्यामध्ये जर काही अनुचित प्रकार घडला तर ग्रामपंचायत त्याला जबाबदार राहणार नाही एवढाच मुद्दा होता. पण या विषयाला खूप वेगळे वळण देऊन लोकांच्या मनात चुकीची भावना निर्माण करण्यात आली. मी स्वतः मराठा असून माझ्या तोंडून चुकीने बॉन्ड हा शब्द गेला जो नव्हता जायला पाहिजे, त्यामुळे शिवभक्तांच्या भावना दुखावल्या गेल्या. त्याबद्दल मी सर्वांची मनापासून माफी मागते. Beed जिल्ह्यातील चुंभळी या गावात घडलेल्या प्रकाराबद्दल तिथल्या युवा सरपंच डॉक्टर रेश्मा पवळ यांनी एक व्हिडिओ जारी करत माफी मागितली आहे. ग्रामपंचायत कार्यालयात शिवजयंती संदर्भात ग्रामस्थांशी संवाद करतानाचा त्यांचा एक व्हिडिओ समाज माध्यमांमध्ये व्हायरल झाला होता. त्यानंतर त्यांना मोठ्या प्रमाणात ट्रोलिंगचा सामना करावा लागला. त्यावर आता त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. तीन दिवसांपूर्वी गावात नेमकं काय घडलं होतं, व्हायरल व्हिडिओ मागचं सत्य काय, त्याबद्दलचा एक स्वतंत्र व्हिडिओ आमच्या युट्यूब चॅनलवर उपलब्ध आहे, तो तुम्ही नंतर बघू शकता. पण आज आपण चुंभळी गावच्या युवा सरपंच असणाऱ्या रेश्मा पवळ ह्या नेमक्या आहेत तरी कोण, म्हणजे आजपर्यंतचा त्यांचा थोडक्यात प्रवास कसा राहिला हे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय maharashtra bhumi. Beed जिल्ह्यातील पाटोदा तालुक्यात चुंभळी हे जवळपास तीन हजार लोकसंख्येचं गाव आहे, ज्या ठिकाणी शिव शाहू फुले आंबेडकर त्याचबरोबर कॉम्रेड विचाराचे लोक गुण्यागोविंदाने राहतात. पाटोदा तालुक्यातील ही एक महत्वाची ग्रामपंचायत मानली जाते. गावातील ग्रामपंचायतीची सदस्य संख्या नऊ असून नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये या ठिकाणी निवडणूक झाली होती. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या नागेश्वर शेतकरी विकास पॅनलनं मोठा विजय प्राप्त केला. चोवीस वर्षीय डॉक्टर रेश्मा पवळ या गावच्या लोकनियुक्त महिला सरपंच म्हणून विराजमान झाल्या. त्यानंतर मंत्री धनंजय मुंडेंनी देखील त्यांचा सत्कार केला होता. गावात आपल्याला काहीतरी सेवा करायला मिळावी हे पहिल्यापासून त्यांचं स्वप्न होतं आणि त्यामुळेच गावकऱ्यांनी देखील त्यांना भरभरून पाठिंबा दिला. वैद्यकीय क्षेत्राचा पार्श्वभूमी असलेल्या डॉक्टर रेश्मा पवळ यांनी गावचा संपूर्ण कायापालट करण्याचं स्वप्न पाहिलं. गावचा विकास हाच आपला ध्यास असं मानत आजही त्या सातत्याने काम करतात. या सर्व कामात त्यांचा सख्खा भाऊ प्रवीण पवळ हा सावलीसारखा त्यांच्या सोबत असतो. परमेश्वर सावंत हे सध्या गावचे ग्रामसेवक असून गावात मागील एकाच वर्षात अनेक विकास कामं झाल्याचं लोक सांगतात. चुंभळी गावच्या सरपंच डॉक्टर रेश्मा पवळ या सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी walmik karad च्या निकटवर्ती असल्याचं बोललं जात आहे. गावातील विकास कामामध्ये त्यांना walmik karad हा नेहमी सहकार्य करायचा असंही सांगण्यात येत आहे. तू पुढे चाल, मी तुझ्या पाठीशी आहे असं म्हणणारे वाल्मिक अण्णा कराड देव माणूस असल्याचं त्यांनी एका सोशल मीडिया पोस्टमध्ये लिहिलंय. रेश्मा पवळ यांचे walmik karad सोबत रक्षाबंधन आणि दिवाळीची भाऊबीज साजरी करतानाचे फोटो देखील आहेत. दोन कोटी अवादा पवनचक्की खंडणी प्रकरणात walmik कराडवर गुन्हा नोंद झाल्यानंतर वीस डिसेंबर दोन हजार चोवीस ला चुंभळी ग्रामपंचायतीच्या वतीनं तहसीलदार पाटोदा यांना walmik karad यांच्यावरती दाखल केलेला खोटा गुन्हा जो आहे तो मागे घेण्याबाबत निवेदन देखील देण्यात आलं होतं. आता पाहूया डॉक्टर रेश्मा पवळ यांना चुंभळी गावच्या कार्यसम्राट सरपंच का म्हटलं जातं. सरपंच झाल्यानंतर पहिल्यांदा त्यांनी आपला वैद्यकीय ज्ञानाचा फायदा लोकांना होण्यासाठी गावात मोफत वैद्यकीय सेवा द्यायला सुरुवात केली. चुंभळी गावचा सर्वांगीण विकास करून गावाला हिवरे बाजारसारखी आदर्श ग्रामपंचायत करण्याचं त्यांचं स्वप्न असल्याचं त्या सांगतात. ग्रामपंचायत निवडणुकीपूर्वी आश्वासन दिल्याप्रमाणे त्यांनी गावात कन्यादान योजना चालू केली आहे, ज्याद्वारे गावातील कोणत्याही आर्थिक दुर्बल आणि सर्व कुटुंबातील मुलींच्या विवाहासाठी प्रत्येकी दहा हजार रुपयांची आर्थिक मदत केली जाते. ही मदत त्या स्वखर्चातून करतात. रस्ते, स्वच्छ पाणी, वीज, शिक्षण, आरोग्य या गावातील मुख्य मूलभूत उपाययोजनांसाठी देखील त्यांनी चांगला पुढाकार घेतलाय. गावात रस्ते बांधकामांसह ठिकठिकाणी पेव्हर ब्लॉक बसवण्यात आलेत. सर्व जाती धर्मियांना सोबत घेऊन चालणारं युवा नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. मागील वर्षीप्रमाणे यंदाही गावात तीन दिवसीय सार्वजनिक शिवजन्मोत्सव सोहळा पार पडणार आहे, ज्याची तयारी मागच्या आठ दिवसांपासून सुरू आहे. रेश्मा पवळ यांनी गावात सातत्यानं समाजोपयोगी कामं, उपक्रम, शिबिरं ह्या अशा प्रकारची कार्यक्रम त्या राबवत असतात. होतकरू मुलांना, मुलींना शैक्षणिक आर्थिक मदत, कोणत्याही परिवारात दुर्दैवी घटना घडल्यास त्या परिवाराला आर्थिक आधार दिला जातो. मराठा आरक्षणासाठी बलिदान देणाऱ्या कुटुंबांना देखील त्यांनी अशी मदत केल्याचं लोक सांगतात. मराठा आरक्षणासाठी लढणाऱ्या मावळ्यांचाही त्यांनी सन्मान केलाय. प्रत्येक महामानवाची जयंती, पुण्यतिथी गावात साजरी केली जाते. महाआरोग्य शिबिर, श्रमदान मोहीम, व्यसनमुक्ती अभियान, सरकारी योजना प्रभावीपणे राबवणे असे वेगवेगळे कृतिशील उपक्रम त्या गावात राबवतात. डीडी सह्याद्री वाहिनीने देखील यापूर्वी त्यांच्या कार्याची दखल घेतली आहे. गावासाठी हे सर्व करत असताना मला मोठ्या प्रमाणात आपल्या विरोधकाकडून त्रास होतो, तो सहन करावा लागतो असेही त्या सांगतात. गेल्या एक वर्षभरापासून मी ग्रामपंचायत चुंभळी येथे सरपंच पदावर कार्यरत आहे. या पदावर काम करायला लागल्यापासून माझी तसेच माझ्या कुटुंबाची कोणत्या ना कोणत्या माध्यमातून बदनामी करण्याचा प्रयत्न केला जातोय. प्रत्येक गावामध्ये विरोधक असतात, पण आमच्या गावात विकास कामाला देखील विरोध करण्यात येतो. गोरख जैन नावाचा विरोधक आणि त्यांचे सहकारी चालू कामामध्ये अडथळा आणतात. ग्रामसभा असो किंवा ग्रामपंचायतीची मासिक सभा असो, नेहमी गोंधळ घालण्याचा ते प्रयत्न करतात. तीन महिन्यांपूर्वी आमच्यावर बिनबुडाची अॅट्रॉसिटीची केस करण्यात आली. त्यानंतरही विरोधक थांबले नाही आणि आता शिवजयंतीच्या परवानगीवरून अर्धवट व्हिडिओ व्हायरल केले. राजकीय द्वेषातून आमचं खच्चीकरण करण्याचा, आम्हाला अडकवण्याचा नेहमी प्रयत्न केला जातो. असं असलं तरी गावासाठी आपण पाहिलेलं स्वप्न नक्कीच साकार करणार असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. चुंभळी गावच्या युवा सरपंच डॉक्टर रेश्मा पवळ यांचा हा प्रवास तुम्हाला कसा वाटला? त्यांची बदनामी का केली जात असेल आणि डॉक्टर रेश्मा पवळ यांच्याबद्दल तुम्हाला कुठल्या गोष्टी आवडल्या किंवा कुठल्या नाही आवडल्या, दोन्ही गोष्टी कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.